जेव्हा झाड आम्ही मेलच सोडलं ना, ते बघा आता हे पूर्ण म्हणजे मी हात जरी लावला तरी पानं गळून जाता. ते औषध सोडल्यानंतर हे बघा, तुम्ही बघू शकता का पूर्ण म्हणजे पूर्ण हिरवं पान झालेलं आहे. नवीन पानं फुटले बारीक बारीक, अजूनही फुटतंच आहे. आता एकदा जर परत डोस दिला ना त्या औषधाचा, तर तो परत अजून 7 ते 8 दिवसामध्ये पूर्ण कवर होऊन जाईल. ते पानं काहीच नव्हते, म्हणजे पूर्ण झाड गेलं जमा होतं, पूर्ण गेल्यामध्ये जमा होतं. तर ते 7 ते 8 दिवसानंतर तुम्ही बघू शकता पूर्ण म्हणजे पूर्ण 70 ते 80% त्याला पानं लागलेले आता. ते 3 ते 4 झाडांना मी औषध सोडल्यानंतर सगळ्यांची परिस्थिती सेम आहे. म्हणजे तेव्हा ते तिन्ही चारही झाडं होते ना सगळे म्हणजे पूर्ण गेल्याचं जमा होते, म्हणजे मग आम्ही सोडून दिले होते. पण ते सरांना फोन केला, कॉन्टॅक्ट केला. कॉन्टॅक्ट केल्यानंतर ते जागेवर आली, तर त्यांनी मला औषध दिलं. औषध सोडल्यानंतर सगळे झाडं आता जसे गेले होते ना तसे ते परत सगळ्यांनी सगळे झाडं एकसारखे आलेले. नमस्कार शेतकरी बांधवांनो, माझं नाव तेजस मंगेश मुरकुटे, राहणार दिंडोरी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक. माझा 2 एकरचा डाळिंबाचा प्लॉट आहे. 2 एकरचा डाळिंब, 2 एकरमध्ये हे माझे सगळे 1200 झाडं आहे. 1200 झाडांमध्ये ही सोलापूर व्हरायटी आहे, सोलापूर लाल व्हरायटी आहे. पहिले एक बाग छाटल्यानंतर हिला फुलकळीचा मला कमतरता जाणवत होती. त्याच्यानंतर मी शिरसाट, अरुण शिरसाट यांच्यासोबत कॉन्टॅक्ट केला. कॉन्टॅक्ट केल्यानंतर त्यांनी मला ॲग्रीफर्ट कंपनीचं ॲग्रीजन प्रोडक्ट वापरले. मी वापरल्यानंतर मला फुलकळी भरपूर प्रमाणात दिसली. कमसे कम 90% मला फुलकळी दिसली. तर आता तुम्ही बघू शकता पूर्ण ठिकाणी प्रत्येक झाडावर फुल सेट झाले, फुल म्हणजे पूर्ण फळ सेट झालेलं आहे. ते त्याच्यानंतर माझे सगळे 1200 पूर्ण झाडं आहे. त्या 1200 झाडांमध्ये कमसे कम 3 ते 4 झाडं माझे म्हणजे डम्पिंग झाले होते, गेलेच होते, म्हणजे मेलेले होते ते झाडं. त्याच्यानंतर मी परत सरांशी कॉन्टॅक्ट केलं. सर आले इथं जागेवर. जागेवर आल्यानंतर त्यांनी मला ॲग्रीफर्टचं एक विलटॉक्स औषध दिलं. ते मला त्यांनी एका लिटरला 5 ml वापरायला लावलं. ते एक ml मी 5 लिटरमध्ये टाकून एका झाडाला मी सोडलं. तर ते झाड सोडल्यानंतर हे झाड पूर्ण म्हणजे ते बघू शकता, हे बघा पूर्ण पिवळं झालेलं होतं. त्याच्यानंतर ते 4 ते 5 दिवसामध्ये हे असं पूर्ण उमललं आहे. तर अजूनही पण बारीक काही काही ठिकाणी बारीक बारीक फुलं पानं निघू राहिले. एक 8 दिवसामध्ये आता पूर्ण क्लिअर होऊन जाईल. फट कंपनीचं विलटॉक्स औषध आहे, ते 5 ml प्रति लिटर पाण्याला मी वापरलं होतं.